राम राम मंडळी, कसं काय म्हणते तुमच्या इकडे पाऊस? आपल्या इकडे तर विदर्भात चालू आहे म्हणते, एक एक गाव घेणं. हा तिकडे झाला म्हणते ना, अकोला, बार्शी टाकळी, पातूर भरपूर पाऊस झाला म्हणतात तिकडे.
काय मग मामा, कोणतं पेरता यावर्षी? मागच्या वर्षीच पेरता का ते फुले की मया?
अरे काय कोणतं पेरता आणि काय पेरता, पहिले वावरात जाऊन पाहू दे बा, पाणी झालं का नाही तर.
बरोबर आहे बा, काही काही करायला पुरत नाही. हा मग आपण पेरतो न मग पडते खण, मग बसा लागते आपल्याला. कसं वावरात पाण्याची सोय असली तर काही हरकत नाही.
इथूनच चौकशा करता का बे? वावरात जाऊन पाय किती कालन काय आलं तर इथेच सांगतो हे करा आणि ते करा.
बरोबर आहे हो मामा, चला आपण जाऊन पाहू का आहे तर. अरे मी काय म्हणतो, आता आपला सीझनच लागणार आहे भाऊ. पाऊस आला म्हणजे आता हे पाय, तो म्हणते मले तो म्हणते मले, पाय ना तू आता येतातच आहे सरे वावरात.
अरे आपला काय 15 दिवसाचा धंदा आहे, सरे घेऊन ठेवायचे होके आणि जायचं एका एका इकडे, नाही नाही म्हणायचं भाऊ कोणाले, आणि पैसे अजिबात कमी नाहीत घ्यायचे. हा हे आताच वयतात आपले शेतकरी, नाही तर हे काय एकदा पेरल्यावर तर आपल्याला वळखत बी नाही.
पहा मामा, हे किती कामचोर आहे. ट्रॅक्टर दिला तिथं उभं करून आणि तिथं आले उठावर सगळे हाकलाले.
का रे ते घंटाभराची पास मारणं होतील का 10 वाजूले? हा का अशा ना मी लोकांचे होके घेऊन ठेवून बसेल ना, कसं काय मी तुले 500 रुपये रोज देतो, तू जरा माणूस किती काम करत जाय. आम्हाला भूकपाणी लागणार आहे का नाही काही? आम्ही काय इलेक्ट्रॉनिकचे माणसं हा, कामाले चालवले चालूच राहा. वाटते ट्रॅक्टर नाही थकत तर का आम्ही थकणार नाही आहो का?
सरपंच साहेब, ते काही आणलं का नाही म्हटलं नाश्ता पाणी? हा का म्हणताच फक्त इतकं घ्या लागत होतं तितकं घ्या लागत होतं, काही आमची काळजी बिजी आहे का नाही काही?
तुले काय पाहिजे रे नाश्ता पाणी? हा 500 रुपये रोज देतो ना, भाकरी बांधून आणायचे 2 घरून. काय राजा मारणं तेवढी पास, उद्या किती घाई होईल, तो म्हणेल माई मार, तो म्हणेल माई मार. हा ते सांगितलं ना हवामान अंदाज आले आणि पाणी सांगितलं विदर्भात पाणीच आहे म्हणते आता पुढच्या 8 दिवसात.
पाय रे बा, यायचं मारशे तर महाराज, नाही तर उद्या आपल्या वावरात पाहिजे बरं. आपला उद्या सकाळून एकदा नंबर लावला की मग तो संध्याकाळी हटणार नाही.
आपलं तर गड्या तेच बकर नाही आणि तेच पेरणं आहे, काहून तर आपण बी फिसर आणून ठेवलं बरं.
काही हरकत नाही, सरेच घेऊ दबान दबानं 100 रुपयानं वाढून द्या, जो 100 रुपयानं वाढून देईल त्याचं पहिलं.
हे बाई यायला म्हणते शंभरानं वाढून दे ना, आपल्याला म्हणते की तुम्हाला नाश्ता आणा लागते का 500 रुपये रोज यायले का नाही? जरासं दाखवाच लागते पाऊस पाण्याच्या टाइमवर यायले, जरासं 2-4 दिवस चाट माराच लागते रे.
बरोबर सरपंच साहेब, तुम्ही पाहून घ्या ते वल गेल किती गेली तर मी येतो ते वरच्या वावरातला तेवढं ट्रॅक्टर देतो, तेवढं मारून त्याचं आणि आणतो मग या वावरात. हा ते 100 वाढून मागतात, आम्हाला 50 ना तरी वाढून दे जा बा. का रे काय म्हणते, बरं तर दिसू राहिलं का, मला वाटते पेरून घ्या, कारण की कसंच आता झालं बोल जरा मोसम मोठं राहिला पाण्याचा, अभाय गिबाय हाय जरा ढग गिग पकडले, आता काही हरकत नाही पेराले, काही हरकत नाही. मला वाटते पेरून घ्या, काहून की मग बाया काही सापडतील नाही. हा ते उन्हार नाही मी बाहेर लागेल ना आपल्याला, तो म्हणेल मग माया पेरून, तो म्हणेल माया पेरू. आता ट्रॅक्टरपेक्षा कसं बैलजोडीचं जरा बरं राहते माया हिशोबानं.
हा मामा, उद्या तुमचं पेरून घ्या, मग परवाच्या दिवशी माया पेरणं करून घेऊ.
आपले आपले साधून घेतात का रे हे? यायले जरासं सांगाच लागेल आपल्याले. नाही ते तुमचं कसं वावराले जरा जास्त पाणी पाहिजे, माझ्या विचारानं राहू दे तुम्ही चार दिवस आपल्या जमिनीवर कसं एखादा ठोक बी आला तर चालून जाते, म्हणून मला असं वाटतं उद्या आपल्या वावरात जाऊ द्या पेरणं, मग पाहू तुमचं काय आहे तर. येऊ द्या ना पाणी जरासं, काहून घाई करता तुम्ही?
याला काय वाटते, आला शाय नाही का आपल्याला डोक्यात टोपी घालून राहिला आणि जागीच म्हणते की माय एक ठोक आणलं चालून जाते. याला माहीतच नाही, हा जिथून विचार करून सोडते तिथून आपले चालू होतात.
मामा, ते आऊत पाड्या येऊ राहिला हो, त्याला विचारू, त्यानं पेरलं होतं ना, लई घाई केली बा त्यानं, त्याचं निघालं का नाही काय सांगा.
राम राम हो, राम राम. काय चालू आहे? वावर गिवर राहिला वाटते, पेरायचं का नाही तो? होणार आहे पड्या, तू तुला शाना झाला म्हणता तो 8 दिवसाच्या पहिलेच पेरलं, ते निघालं का नाही का गेलं ते वाया? काय राजा हो, पेराची घाई केली आणि ते काही काही कोंब आले आणि काही काही निघालं आणि काही काही कोंब गेले, आता काय करता? बी का काय तुझ्या मामाच्या दुकानात भेटते जसं काही तुला असं वाटते की घरचंच आहे, आणलं की पेरलं का 7,000ची बॅग झाली ना सोयाबीनची. हा नाही, ते काय काय पेरता म्हटलं यावर्षी? सोयाबीन पेरता का तुरीत काही? मग ते टाकजा उडीद मग टाकजा जराशा नवीच्या शेंगा फेंगा नाही ते माणूस एखाद्या वक्ती. पाया किती शायना आहे, मले म्हणते उडीत मग टाक जाण. यानं याच्या वावरात पुरी पराठी लावली तर एक बी नाही लावलं तिथे नवायचं, आणि याच्या काय वावरात येत नाही का? लय लय शायना समजते का त्याले. नाही अवतपाडे साहेब, मी काय म्हणतो, ते मागच्या वर्षी काही तुम्ही आम्हाला सुचू नाही दिलं, आणली थैली की नेली, आणली थैली की नेली. म्हटलं यावर्षी जरा सगळा जा मुंग फुंग तुम्ही कसा नवायचा नेऊ आम्ही मुठभर, तुमच्यासारखा नाही करू थैल्याच्या थैल्या, पण नाही अडी अडचणीले मूठभर शेंगा नेल.
झाले रे भाऊ, याची शानपट्टी चालू. त्याला वाटते तो पेरते काय आणि त्याला वाटते तो पेरते काय, एकामेकाचा आताच विचारून घेतात ते कोण काय पेरते आणि कोण काय पेरते.
आपल्याला काय आहे रे ऐकून घेणं, यानं पेरो का त्यानं पेरो, मग कोणही पेरो ना, आपल्याला तर भेटणारच आहे थैलीभर.
हे पाय, आपण आलो वावरात, वल गेली का नाही पाहिले न्यायचं लागलं बा, मग कोण पेरते उडीत कोण पेरते, कसं काय समजत नाही आपल्याला यायचं. बरं आऊत पाड्या, मी काय म्हणतो, त्या दोन बाया देजो त्यातल्या मले, तू इकडे ते निंदायला चालू आहेत ना, त्यातली एक उन्हार नेन देजो आणि एखादी खत टाकायला देजो. मी काही यावर्षी पराठी फराठी लावत नाही, तेवढं सोयाबीन टाक नाही आपल्याला कोरकार.
अरे सरपंच साहेब, तुरगिरी टाका, तुरीचे तसं किसं टाका. कसं आहे की मागच्या वर्षी सोयाबीन जरी दगा दिला तरी तुरीनं कसं शेतकऱ्याचा निघाला काही ना काही कडसळा.
कळसळा निघाला म्हणते, तुरीच्या बाबतीत काय याच्या इथे काय पाणी नाही पडलं का? अरे पाणी किती पडलं बा, पुरी तूर गेली ना कामातून, जिथे 10 पोते होते तिथे एक पोतं झाली ना.
मग आपल्या इकडे पाठवता का उद्या? द्या ना सरपंच साहेब, ट्रॅक्टर आपल्या वावरात पाठवा उद्या.
अरे उद्या मी पेरून घेतो, एकदा लागलं की लागलं मग सरायचं एका लाईनीत. हा आपलं कसं घरचं पेरून घेतलं की मोकळ होते माणूस.
यायनं पेरून घेतलं, यायचं की नोटा छापायला मोकळे झाले मग.
काय ना पेराव काही समजून नाही राहिलं, असं वाटते बैलजोडीनं पेराव. एक मन करते की ट्रॅक्टरनं कसं जरा कम बजेटात बसते आहे की नाही बा.
अरे काय साहेब, अधिक झालंच नाही का बा? वल पाय ना, वल पाय होय का विरखंड होय? किती उशीर झाला, 6 एकराचा नंबर मारून आलो ना आम्ही तिथून दोघं.
काय सरपंच साहेब, आमची भाकर खायला दम नव्हता लगे, इथे 4 घंटे झाले ना बा तुम्ही उभ्या काय करू राहिले तर. नाही ते बरोबर आहे तुय, हा आऊत पाड्या आला ना रे, मधात आऊत पाडाले आपलं. मी तर चाललो बा, पा तुम्ही तुमचं काय आहे वल आहे का नाही आहे तर मी तर पेरून बसलो आणि ते मुंगिंग टाक जा बरं, तितकं ध्यानात ठेव जा.
चला चला बरं घरी, आपण पाहू ते बियाणं फियाणं घेऊन घेऊ मग मग कसं तर जे लागलं ते भेटत नाही ना आपल्याला. आता कसं आभाळ पाणी आलं म्हणजे सरायचीच घाई झाली बुवा एक.
यानं साल्यानं पहिल्यांदा तर जराशी माणुसकीची गोष्ट केली आहे, बरोबर आहे त्याचं. चला आपण ते बी फी पाहून घेऊ काय म्हणते तर, आणि घेऊन घेऊ जे लागते ते, आणि मग कसं बरं राहते एकदाचं.
जा बरं वा बरं, तुम्ही घ्या बरं ते बिगी आहे ना, ते उद्यापासून आपल्याला जरा 50 रुपये रोज वाढून दे जा बरं काय, कारण की कसं तुम्ही काही आपल्याला दम पडून नाही देत. आता झोप लागली का नाही तर फोन लावता अर्ध्या रातपासून, झालं का झालं का झालं का. आपल्याला काही 7 वाजे लोक फोन घेऊन लावायचं नाही तुम्ही. हा
कोणाला का सीझन लागलं की बैलाला तरी ढेपढेप चालतात, हे आपल्याला का कचोऱ्या समोसे बी नाही जाणत.
काही हरकत नाही, चला मग आपण एक डबे घेऊन घेऊ. चला बरं, चला बरं लवकर.
चला मग आता आपण ते दुकानातच पाहू काय आहे तर. चला मग दुकानात जाऊ सारखं आता.